नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एका कार्यकर्त्याची फिल्मी स्टाईल अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेमुळे सोलापुरात एकच खळबळ उडाली. शरणू हंडे असं अपहरण झालेल्या कार्यकर्त्याचं नाव आहे. अपहरणावरून आमदार रोहित पवार आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळतंय. पाहूया ते प्रकरण नेमकं काय आहे. दोन हजार एकवीस मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांची सोलापूर शहरात पत्रकार परिषद झाली होती. पडळकर यांनी शरद पवारांवर सडकून टीका केली होती. त्यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अमित सुरवसे यांनी दोन हजार एकवीस साली गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर दगडफेक केली होती. याचा बदला म्हणून मे दोन हजार पंचवीसला शरणू हंडे यांनी अमित सुरवसे याला मारहाण करत व्हिडिओ तयार केला होता. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर शरणू हंडे आणि अमित सुरवसे यांनी वाद मिटवून घेतला होता. पण अमित याने या मारहाणीचा आणि अपमानाचा बदला घेण्यासाठी आपल्या मित्रांच्या मदतीनं शरणू हंडे यांचं अपहरण केलं. त्यासाठी त्यानं सुरुवातीला पुण्यातून भाड्यानं कार घेतली. मित्रासह तो सोलापुरात आला आणि शरणू हंडे याला घराजवळून शस्त्राचा धाक दाखवून त्याचं अपहरण केलं. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलिसांनी चार पथकं तयार केली. तसेच कर्नाटकच्या दिशेने जाणाऱ्या मार्गांवर नाकाबंदी करण्यात आली. रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी होर्टी गावाजवळ आरोपींना पकडलं. यावेळी शरणू हंडे गाडीत जखमी अवस्थेत सापडले. पोलिसांनी त्यांना तात्काळ उपचारासाठी सोलापूरला आणलं, त्यामुळे त्यांचे प्राण वाचले. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात हत्येच्या उद्देशानं अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी बोलताना शरणू हंडे म्हणाले, मी पानटपरीजवळ उभा होतो. अचानक एक गाडी आली आणि त्यातून काही लोक उतरले. त्यांनी थेट माझ्यावर हल्ला करायला सुरुवात केली. त्यांनी मला मारहाण केली आणि त्यानंतर गाडीत कोंबलं. त्यानंतर माझे पाय बांधले आणि मला कुठेतरी घेऊन जात होते. ते एकूण सात लोक होते. त्यांच्या हातात कोयते, हॉकी स्टिक आणि तलवार अशी धारदार हत्यारं होती आणि मला गाडीतही सतत मारहाण करण्यात येत होती आणि त्यामुळे मला कुठे घेऊन जात होते हे कळलं नाही, असं शरणू हंडे म्हणाले. शरणू हंडे यांना झालेल्या मारहाणीनंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी शासकीय रुग्णालयामध्ये जाऊन शरणू हंडे यांची भेट घेतली. शरणू हंडे यांचं अपहरण आणि मारहाण प्रकरणात रोहित पवार हेच मास्टरमाइंड असल्याचा दावा पडळकर यांनी केलाय.
पुढं करणं, प्रशासनाला पुढं करणं, वेगवेगळ्या खोट्या केसेस घालणं यात तुम्ही सगळे माहीर आहात. परंतु जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर नक्की तुम्ही मला सांगा, मी तिकडे येतो. तुम्हाला जर माझ्यावरती अटॅक करायचं असेल, मला मारहाण करायची असेल, मी तुमच्या गावामध्ये येतो.
जतमध्ये यापूर्वी देखील तुमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, त्याचे व्हिडिओ देखील समोर आलेले होते. हे कोविड काळातच प्रकरण आहे. त्यानंतर आता तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा अशाच पद्धतीचे प्रकार होत आहेत.
हे बघा, हे सगळे नाही नाही कार्य नाही नाही कार्यकर्त्यांना ते असं सातत्यानं डिवचण्याचा प्रयत्न करतायत.
पोलीस संरक्षणाची मागणी असणार.
परंतु आम्ही सगळे कायद्यावरती विश्वास ठेवणारे लोक आहोत. पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे. राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावरती ही मी घटना सविस्तरपणे घातलेली आहे आणि नक्की या सगळ्या विषयाच्या खोलापर्यंत पोलीस जातील आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलंय त्या लोकांना पूर्णपणे उघडं करतील. आता आमच्या कार्यकर्त्यांना ह्याच आमच्या सूचना आहेत की हे पूर्णपणे बिथरलेली लोक आहेत आणि ही बिथरलेली लोक कार्यकर्त्यांना टार्गेट करतायत. तर आपण सगळ्यांनी सावधपणे आपण सगळ्यांनी राहावं हेच आपल्या माध्य- तुम्ही कोणाकोणाला संरक्षण देणार?
रोहित पवार
कार्यकर्त्यांची संख्या हजारोच्या पटीत आहे, तर तुम्ही पोलीस एवढ्या लोकांना संरक्षण कसं देणार? परंतु आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळे काळजीपूर्वक काम करणे आवश्यक आहे.
रोहित पवार या प्रकरणात असं म्हणत आहेत की यामध्ये कोणालाही गोवण्याचा प्रकार होऊ नये, जे सत्य आहे मुळात कायदा कोणी हातात घेऊ नये याचं आम्ही समर्थन करतो, मात्र कोणालाही गोवू नये.
अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला, हे कुठल्या कायद्याचं समर्थन होतं?
ओळख करून
कुठला कायदा तुम्ही मानत होता? त्यांनी ओळख करून दिली, हा गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकणारा.
दाखवा सगळं. आवाज.
हो, रोहित पवारचा वाघ आहे मध्ये. तुम्ही हे उद्योग राज्यभर केले चाळीस पन्नास वर्षे, हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही MAHARASHTRAची संस्कृती, MAHARASHTRA कुठं चालला, अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या MAHARASHTRAची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात, या MAHARASHTRAची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देताय, MAHARASHTRAच्या समोर सल्ले देताय. आणि त्यामुळे रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं. कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल, कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्याकडे आहे असं मला अजिबात वाटत नाही. पोलीस त्यासाठी सक्षम आहेत.
तुम्ही आता बोलता होता, त्यांचं थेट नाव घेत नाही तुम्ही.
हे बघा, आता तुम्ही ऐकलं ते शरणूचं म्हणणं असं आहे की गाडीतील लोक म्हणली रोहित पवाराला कॉल करा, रोहित दादाला. पवार मी म्हणतोय, ते दादा म्हणते, पोरं त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळं ते त्यांना दादा म्हणतायत. तर रोहित पवारांना फोन करा आणि पंधरा मिनिटानंतर एका मोबाईलवरून कॉल आला आणि त्यामध्ये शरणूच असं म्हणणं आहे की मला माफी मागायला सांगितली आणि मी माफी मागितली नाही तर तुला मस्ती आहे, याला संपवून टाका, अशा पद्धतीचं प्रकरण हे सगळ्या या गोष्टीमध्ये घडलंय असं त्याचं म्हणणं आहे. तर नक्की पोलिसांनी या गोष्टीमध्ये सिरियसपणे विचार करावा. जर कोणाचा कॉल आलाय, कोण व्हिडिओ कॉलवरती बोललं, हे लोकांच्या समोर येऊ द्या ना. आणि बाहेरची मुलं पुण्याचे कशी काय लोक येत आहेत? हा जो सुरवसे आहे तो काय पुण्यापर्यंत एवढा काय त्याचा संपर्क असेल मला असं वाटत नाही. तो तर इथला सोलापूरमधला मुलगा आहे आणि त्याला तुम्ही कशाला पुढे करताय? त्याला तुम्ही बळीचा बकरा कशासाठी बनवताय? तुम्ही जी सगळी मुलं पाठवलेली आहेत, गाडी कुठून आली, कशी आली आणि इथून कोल्हा कर्नाटकमध्ये घेऊन जाण्याचा प्लान काय? जिथं ती मुलं तीन गाडीतून उतरली आणि रेल्वे पुण्याला गेली, तिथून पुढं चार तास लागणार आहे असं बोलत होते.
ज्या स्पॉटला शरणूला घेऊन जायचं आणि त्याची हत्या करायची तो स्पॉट तिथून चार तास पुढे आहे. मग हे कुणी ठरवलं, स्पॉट निश्चित कुणी केला, हे सगळं प्रकरण बाहेर येण्याची आवश्यकता आहे. आणि मला विश्वास आहे की पोलीस नक्की हे प्रकरण बाहेर काढतील.
साहेब, रोहित पवार असं म्हणतायत की जो
व्हिडिओ व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल करण्यामागचा उद्देश व्हिडिओ कॉल करण्यामागचा उद्देश नेमका काय होता?
आता ते तपासायला पाहिजे ना, मी तर पोलीस नाही, तपासायला पाहिजे ना. हे सगळं कशासाठी केलं, व्हिडिओ कॉल करण्याचा. आता हे सगळे जे प्रकरण सुरू आहेत, व्हिडिओ कॉल करून हत्या करणं, रेकॉर्ड करून हत्या करणं, मला तर आता समजलं की त्याची हत्या जी करायची रेकॉर्ड करून करायची होती आणि अमानुष कृत्य, माणुसकीला न शोभणारं कृत्य करून करायची होती, अशी माहिती मला काही लोकांच्याकडून मिळते. अधिकृतपणे पोलीस यावरती बोलू शकतील, परंतु जे मी लोकांच्याकडून ऐकलं ते अत्यंत भयानक आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं कृत्य करायचं असं त्यांचं नियोजन होतं. आणि मग हे नियोजन काय असं जाता जाता गाडीत ठरलेलं नसतंय. त्यांच्याबरोबर जे साहित्य होतं, त्यांच्याबरोबर ज्या पद्धतीनं साडी घेऊन गेले होते म्हणे, त्यांच्याकडे फटाकड्या होत्या, आणखी काय काय साहित्य होतं, पोलीस त्याबद्दल सविस्तरपणे बोलतील. हे प्रीप्लॅन असल्याशिवाय अत्यंत थंड डोक्याला केलेला हा कट आहे आणि हा कट या पोरांनी केलाय असं मला अजिबात वाटत नाही. जी पाठीमागं लोक आहेत त्यांना सगळ्यांना पुढं आणलं पाहिजे.
रोहित पवारला मारलं त्याच वेळेस जर हे गुन्हे वगैरे शरणूवरती दाखल करायला पाहिजे पोलिसांनी, त्यावेळेस
हे बघा, रोहित पवारांनी हे जे सुरुवात केली माझ्या गाडीवरती दगड टाकायची, हे प्लान कशासाठी केलं? रोहित पवारला यामध्ये पहिला आरोपी केला पाहिजे. पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, या सगळ्या विषयाचा मास्टरमाइंड हा रोहित पवार आहे. तेव्हा सत्ता होती त्यांची आणि त्यांना वाटत आमची सत्ता कधीच जाणार नाही. ते असे एकदम असे बेधुंद झाले होते. रोहित पवार या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. दोन हजार एकवीसच्या तीनशे सातचं कलम दाखल करून रोहित पवारला नंबर वनचा आरोपी करावा आणि महादेव देवकातेचं स्टेटमेंट घ्यावं. महादेव देवकाते ज्याच्या छातीवरती शरद पवाराचा टॅटू आहे, तो काय मी बोलवलेला कार्यकर्ता नाही, तो आमचा कार्यकर्ता नाही, पण त्याला हे सगळं प्रकरण कळाल्यानंतर तो मला पिंपरी चिंचवडला भेटायला आला की असं असं झालंय, मी तुमच्यासोबत मला काहीतरी बोलायचं आहे. मग मी आल्यानंतर बघितलं तर छाती उघडून दाखवली. अरे म्हणलं हे कसं काय इथं? तर म्हणलं मी त्यांचा एकदम कट्टर फॅन होतो. मग म्हणलं का भेटायचं आहे, काय कारण आहे? तर असं असं तुमच्या बाबतीमध्ये तुमच्यावरती हल्ला करणं, दगडफेक करणं, याचं सगळं प्लॅनिंग रोहित पवारनं केलंय. आता जो माणूस छातीवरती टॅटू त्याचं स्टेटमेंट घ्या ना आणि रोहित पवारला दोन हजार एकवीसच्या प्रकरणामध्ये आरोपी करा, त्याच्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल करा. तो जो चेहरा दाखवतोय MAHARASHTRA ला, तो चेहरा किती कावणलेला आहे हे लोकांना कळू द्या, एकदा अधिकृतपणे कळू द्या. माननीय ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे यांच्या प्रकरणामध्ये हे सगळे पुढे आले. यांनी कुणाला फोन केले, कसं प्रकरणाचा प्लान केला. एक बहुजनातला रेशन दुकानदाराचा पोरगा MAHARASHTRA चा ग्रामविकास खात्याचा मंत्री झालाय, हे पवारांना कसं काय पचल?
आणि मग त्याला बदनाम करा. यांची राजकारणाची पद्धत ही आहे, एक तर तुम्ही तो शरण येतोय का बघा, शरण नाही आला तर त्याला पोलिसांच्या मार्फत खोट्या केसेस घाला, त्याला जेलमध्ये टाका, त्याला भीती दाखवा, त्यातून शरण नाही आला तर त्याला बदनाम करा, समाजामध्ये त्याची प्रतिमा मलिन झाली पाहिजे. असले उद्योग या लोकांचे आहेत. त्यामुळं MAHARASHTRA च्या मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात ती माहिती सांगितली, ते रेकॉर्डवरती आलेलं आहे. याही प्रकरणामध्ये त्यांचा संबंध आहे, त्याशिवाय हे धाडस करू शकत नाहीत. तुम्ही जर ही सुरुवात केली नसती आणि तेव्हा तुम्ही सत्कार करता या लोकांचा. आता मी व्हिडिओ तुम्हाला ऐकून दाखवला, रोहित पवारांचा वाघ आला म्हणताय, म्हणजे काय, माझ्या गाडीवरती दगड टाकला म्हणून तो वाघ झाला, म्हणजे तुमचं या गोष्टीला समर्थन आहे. आणि आम्ही कुठं काय बोललो, मग कायदा, मग संस्कृती, MAHARASHTRA ची लोकशाही, मग फुले शाहू आंबेडकर, हे जे सगळं थोतांडपणा तुमचा आहे ना, हा सगळा लोकांना माहीत आहे. आणि आम्ही अशी काही तुम्ही प्रकरणं केली म्हणून आम्ही शांत बसेल अशी परिस्थिती नाही. आम्ही पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं तुमच्या या चुकीच्या विचाराच्या विरोधामध्ये MAHARASHTRA मध्ये आम्ही भूमिका मांडत आहोत.
साहेब उत्तर देणार त्याला, त्याला तुम्ही उत्तर देणार.
कुणाला नाही नाही, पोलीस व्यवस्थितपणे याच्या मुळापर्यंत जातील, पोलीस या सगळ्या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष करतील आणि जे जे कुणी असतील, रोहित पवार मी आरोप केलाय का नाही, तुम्ही समोर बघितलं की काय झालंय. महादेव देवकाते या कुणाचा कार्यकर्ता आहे, त्यांचा मूळ कार्यकर्ता आहे, तो सांगतोय की तुमच्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग मी केलंय. आणि जर माझ्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग रोहित पवार करत असेल महादेव देवकातेच्या म्हणण्यानुसार, तर शरणू हांडेला मारहाण करण्याचं प्रकरण तेच करू शकतात, त्याशिवाय पुण्याची पोरं कशी काय येऊ शकतील. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे, कायद्यावरती आमचा विश्वास आहे आणि नक्की यातून लोकांच्या समोर जे मूळ आरोपी आहेत, जे मूळ जे प्लान करणारी लोक आहेत, ते सगळे लोक पुढे येतील.
गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या गंभीर आरोपानंतर रोहित पवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. शरणू हांडे प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी केली.
एक आपण समजून घ्या की या राज्यामध्ये आज या सरकारच्या विरोधात आम्ही सर्वजण अग्रेसिव्हली, आक्रमक पद्धतीने तिथं बोलत आहोत. शेतकऱ्याचा विषय घ्या, युवांचा घ्या, विद्यार्थ्यांचा घ्या, त्याच्याचबरोबर भ्रष्टाचार या राज्यामध्ये जो या सरकारच्या नेत्यांच्या माध्यमातून केला जातो, मंत्र्यांच्या माध्यमातून केला जातो, त्याच्यावर आम्ही आक्रमक पद्धतीने बोलत आहोत. आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये वेगळे वेगळे मुद्दे आणून या सरकारला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न तिथे केलेला आहे. खरं काय हे सरकार करतंय हे लोकांसमोर यावं यासाठी मी प्रामाणिकपणे गेले काही दिवस आणि महिने तिथं प्रयत्न करत आहे. आणि म्हणूनच कुठंतरी मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा सरकारच्या काही लोकांच्या माध्यमातून केला जातोय असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणायचं आहे. याच्यामध्ये मी पहिली मागणी सरकारला करतो, तुम्हाला एस I T form करायची ती एस I T तुम्ही फॉर्म करा, खरं काय घडलं हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे अशी भूमिका तिथं माझी आहे.
जर एखादा व्यक्ती कायदा व सुव्यवस्था हातात घेत असेल तर त्याची पाठराखण आम्ही करत नाही. पण घटनाक्रम या सर्व घटनेमध्ये काय घडला, कशा कशा काही गोष्टी घडल्या हे कुठेतरी आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा जो रिपोर्ट आहे, जो सोलापूर शहर पोलीस स्टेशननी प्रसिद्ध केलेला आहे, याच्यामध्ये जर आपण थोडासा अभ्यास केला, या इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे राजकीय इंटरव्ह्यू जो हॉस्पिटलमध्ये घेण्यात आला, ज्याच्यामध्ये पडळकर होते, त्यांचे काही कार्यकर्ते होते आणि तो जो पीडित व्यक्ती आहे त्याचं नाव आहे शरणू हांडे, याच्या स्टेटमेंटप्रमाणे असं सांगण्यात आलं होतं की पुण्यावरनं काही लोकं आली होती. पण पोलीसचा रिपोर्ट जर आपण बघितला त्याच्यामध्ये जी कुठली नावं घेतलेली ती सर्व सोलापूर जिल्ह्यातली लोक आहेत, सोलापूर शहरातली लोक आहेत. त्याच्याचबरोबर हा जो हांडे शरणू हांडे जो आहे त्याला कुठून उचलला तर एक सोलापूर या राज्य बिअर शॉपीच्या जवळून त्याला उचललं. आता बिअर शॉपीचा उल्लेख आहे म्हणून मी इथं सांगतो. त्याच्याचबरोबर याच्यामध्ये पोलिसांनी स्पेसिफिकली बदललंय, सांगितलंय की सदरची घटना ही पूर्व काहीतरी त्यांचा वाद होता या दोघांचा, याच्यातून ती घडलेली आहे. म्हणजे राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये कुठेही नाही असं पूर्णपणे या सरकारने तिथं पोलीस प्रशासनाने उल्लेख केलेला आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर शरणू हांडे हा पडळकरांचा कार्यकर्ता आहे. त्याच्याबरोबर अमित सुरवसे हा आमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. पूर्वीपासून धनगर समाजाचे जे मुद्दे आहेत ते आमच्याकडे येऊन तो सातत्याने तिथं मांडायचा. याच्यामध्ये आपण समजून घ्या की ही जेव्हा घटना घडली ती काल म्हणजे तीस जूनला सुरवसे म्हणजे काल ही घटना घडली हांडेच्या बाबतीतली. अमित सुरवसे आणि त्याच्याबरोबर काही लोकांनी त्याला हानमार केली असं तिथं कळतंय आणि त्याचं अपहरण झालं. आता शरयू हांडे जो आहे त्यांनी सुद्धा अमित सुरवसेला तीस जूनला मारहाण केली होती. त्याचा व्हिडिओ आपण जर बघितला तर तो व्हिडिओ इथं आहे. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये त्याला तिथं मारलं होतं, त्याच्यावर तिथं हाणमार केली होती आणि त्याचा हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ हा लोकांमध्ये या हांडेली तिथं प्रसिद्ध केला होता. याच्यामध्ये अमित सुरवसेला कुठं ना कुठंतरी भावनिक झाला असेल, वाईट वाटला असेल, पोलिसांकडे तो गेला होता नव्हता तो त्याला विचारल्यानंतरच आपल्याला कळेल. आणि मग कुठंतरी त्याची ती भावना होती. हांडे आणि सुरवसे हे मित्र आहेत, एकामेकाला ते फार पूर्वीपासून ओळखतात. पण मग राजकीय दृष्टिकोनातून आणि व्यक्तिगत विषयातून त्यांच्या बाचाबाची अनेक वेळा तिथं झालेली आहे. त्यामुळे अमित सुरवसेला तीस जून रोजी फार भयानक पद्धतीने तिथं मारलं होतं. त्याचे व्हिडिओ हे प्रसिद्ध केले होते, त्याला फार खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोललं गेलं होतं आणि त्याच्यात तो मनातून दुखावला होता.
आता आमच्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की जर अमित सुरवसे कालच्या प्रकरणामध्ये जबाबदार असेल तर त्याच्यावर कारवाई व्हावी, पण त्याच्यावर कलम टाकत असताना तुम्ही कलम कुठले टाकताय हे सुद्धा पोलिसांनी सांगितलं गेलं पाहिजे. आणि तीस जूनला अमित सुरवसेला त्या धनगर कार्यकर्त्याला ज्या पद्धतीने मारलं गेलं, तर मग आता व्हिडिओ अख्ख्या लोकांसमोर तो लोक आलेला आहे. मग पोलीस प्रशासन अमितवर जी कारवाई तिथं करत आहात तशीच कारवाई हांडेंवर सुद्धा तुम्ही करणार आहात का, असा प्रश्न तिथं आम्ही सर्वजण करतो. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर काल जेव्हा ही घटना घडली होती आणि आज तिथं पडळकर जे गेले होते, पडळकरांबरोबर काही लोक होती, त्याच्यामध्ये आपण बघितलं तर शरणू हांडेच्या कानात एक माऊली हळवणार, माऊली काय तुझं नाव आहे, हवळणकर हळणवर असा कार्यकर्ता त्या शरणू हांडे याच्या कानामध्ये काय बोलतो याचा फोटो, याचा पूर्णपणे व्हिडिओ आहे. तो कानात जे काय बोललात त्याच्यानंतर अचानक लगेचच या हांडेली माझं नाव तिथं घेतलं. आता हा जो व्यक्ती आहे, जो माऊली हवळणर आहे, हा भाजपचा एक कार्यकर्ता आहे, तो किसान सेलचा भाजपचा पदाधिकारी आहे आणि ते किसानासाठी आणि शेतकऱ्यासाठी काय केलं हे तिथल्या लोकांना तुम्ही विचारा, पण तो कशासाठी प्रसिद्ध आहे हे सुद्धा तुम्ही सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. वाळूच्या प्रकरणामध्ये त्याच्यावर गुन्हे बरंच काय आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही कानात काहीतरी सांगता आणि मग लगेचच तो हंडे माझं नाव घेतो, मग याच्या मागे मुद्दामून मला फ्रेम करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि नेत्यांच्या आणि आमदाराच्या माध्यमातून केला जातो का, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.
शरणू हांडे प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची सखोल चौकशी करण्यात येत आहे. परंतु याच घटनेवरून आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार रोहित पवार यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. आता पोलीस चौकशीतून कोणती धक्कादायक माहिती पुढे येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.